भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भिलेवाडा येथे जुना आरटीओ रोड बैल बाजार जवळ स्कूटी आणि चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याची घटना दिनांक एकोणवीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. यात दोन जण जखमी झाले आहेत. आलोक मनोज गजभिये वय एकोणवीस वर्षे राहणार आंबेडकर वार्ड कारधा आणि कृतिका शेंडे वय एकोणवीस वर्षे राहणार कारधा हे स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस ए ई अठ्ठावीस तेहतीसने भिलेवाडावरून कारधाकडे येत असता समोरून येणारी मारुती स्विफ्ट क्रमांक एम एच छत्तीस ए आर एकवीस ब्याण्णवला बैलबाजारजवळ धडक दिली. त्यात जखमी आलोक आणि कृतिका यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे ते ज जखमी झाले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.